नोंदणीकृत बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना गृहोपयोगी साहित्य व सुरक्षा पेटीचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वाटप. तळोदा तालुक्यातील बोरद येथे मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी नोंदणी केलेले बांधकाम कामगार महिला पुरुषांसाठी मोफत गृहोपयोगी साहित्य, भांडे व कामगार जाण्यासाठी लागा व कामावर जाण्यासाठी लागणारे सुरक्षा संच पेटीचे वाटप शहादा तळोदा विधानसभा आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाच्या वतीने योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या अंतर्गत ज्या कामगारांनी ऑनलाईन नोंदणी केलेली होती त्यांचे मंजूर झालेले साहित्य बोरद येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते पाचशे महिला व पुरुष लाभार्थ्यांना या गृहोपयोगी व कामावरील सुरक्षा संच पेटीचे साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार राजेश पाडवी म्हणाले की कामगार विभागात कामगार मुलांच्या शिक्षणासाठी पत्नी किंवा तिच्या गरोदरपणात आर्थिक मदत, आरोग्यासाठी पाच लाख रुपयांचा विमा, मृत्यू पश्चात आर्थिक मदत अशा अनेक योजनांमधून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मदत देत आहे. कामगारांच्या जीवनात आनंद देण्याचे कार्य शासन करीत असून येत्या काळात विविध मंडळे स्थापन करून उर्वरित कामगारांना सुद्धा या योजनांमध्ये आणण्यासाठी प्रयत्न होईल. ज्यांची नोंदणी अद्याप झाली नसेल त्यांनी ऑनलाईन नोंदणी करून या योजनेच्या बांधकाम क्षेत्रातील महिला व पुरुषांनी लाभ घ्यावा. प्रत्येक गावात कार्यक्रम घेऊन कामगारांना साहित्य देण्यात येणार असल्याचे आमदार पाडवी म्हणाले. बोरद, तुळाजा आणि करडे येथील लाभार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पाचशे महिला पुरुष नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना या गृहोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बोरद येथील सरपंच, उपसरपंच तसेच भाजपा महिला जिल्हाध्यक्ष शानुबाई वळवी, प्राध्यापक विलास डांबरे, प्रभारी नारायण ठाकरे, तालुका अध्यक्ष वळवी, जिल्हा मंत्री बळीराम पाडवी, सतीश वळवी, दारासिंग गावित, किरण सूर्यवंशी, अक्षय जोरी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लाभार्थी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडकी बहीण योजना आपण राबवली या ठिकाणी, का त्या पद्धतीनेच ही योजना देखील आहे. जे त्या कामगारांना किंवा जे काही कामं करतात त्यांना त्यांनी जे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर ते स्मार्ट कार्ड मिळवायचं आहे. ते मिळाल्यानंतर आमच्याकडे ती यादी प्राप्त होते की ह्या लोकांनी ऑनलाईन भरलेलं आहे. यादी प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्या यादीमध्ये प्रत्येक गावात किती किती आहे त्या पद्धतीने तिथले जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आम्ही ते कळवू. आणि त्या गावामध्ये अगोदर असं होतं की आपले काही लोक इथून हेलपाटे खात होते, नंदुरबारला जायचे, एक पेटी घेऊन यायचे, भांडं घेऊन यायचे, तिथं अडकवून ठेवायचे. तर हे होऊ नये, त्यांना त्या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या गावात पन्नास, शंभर, दोनशे ह्या पद्धतीने फॉर्म भरलेले असतील आणि स्मार्ट कार्ड मिळालेले असतील अशा लोकांना त्या ठिकाणी आम्ही गाडी भरून त्या पेट्या पण आणि तो भांड्यांचा संच पण आम्ही मागवून घेऊ आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला नावं पुकारून त्या पद्धतीने ते वितरित करू आणि त्यांच्याकडे जे स्मार्ट कार्ड ते जमा करून घेऊ. ह्या पद्धतीने आम्ही सुरू केलेले आहे. ह्या येणाऱ्या तीस तारखेपर्यंत आपल्याला जवळपास माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये तळोदा आणि शहादामध्ये मला कमीत कमी तीस हजार ते पन्नास हजारपर्यंत वाटप करायचं आहे. आपलं फार स्लो सुरू झालेलं आहे, तर आपण पूर्ण मतदारसंघामध्ये ज्या माता भगिनींनी, ज्या बंधूंनी म्हणजे फॉर्म भरलेले आहेत, अजून भरले नसतील त्यांनी तात्काळ भरून घ्यावे फॉर्म आणि भरून झाल्यानंतर ती यादी आमच्याकडे प्राप्त होईल, त्यानुसार.